हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती. सगळ्यात अगोदर माझ्या सगळ्या मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ आणि ओम साईराम. I hope तुम्ही सगळे छान असाल आणि मजेत असाल. तर मैत्रिणींनो, आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारचं माझं रुटीन, दिवसभराचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पूजा काय केली, कशी केली ते काही मी डिटेल शेअर करणार नाही, फक्त मी पूजा केलेली तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी प्रयत्न करत असते की मी बऱ्यापैकी सणासुदीच्या दिवशी, अमावस्येला, पौर्णिमेला, गुरुवारच्या दिवशी जे ते उंबरठ्याला लेपन करेल. त्यानंतर घरामध्ये धूप दीप अगरबत्ती जाळण्याचा प्रयत्न करत असते. त्याचबरोबर मागचा जो दरवाजा आहे माझा, जो दक्षिणमुखी दरवाजा आहे, त्या दरवाजालाही मी उंबरठ्याचं लेपन करून रांगोळी वगैरे काढून दिवा वगैरे लावण्याचा मी प्रयत्न करत असते. तर बघा, आता आषाढ महिना, श्रावण महिना हे सगळे आपले सगळे देवाचेच महिने आहे. त्या दिवसांमध्ये आपण खूप सारी सेवा करत असतो, पूजा करत असतो. तर मी प्रयत्न करत असते की मी श्रावण, आषाढ, श्रावण, भाद्रपद, दिवाळीचा महिना यामध्ये जे ते सगळी पूजा जी ती प्र करण्याचा प्रयत्न करत असते. तर त्याच प्रकारे मी इथे पूजा करून घेतलेली आहे आणि पूजा करून घेतली आणि त्यानंतर ही एक क्लिप तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. मलाही माझी मेमरी या ह्या क्लिपमधनं सेव्ह करायची होती आणि तुम्हालाही दाखवायचं होतं की आपली बेला राणी ला ज्या वेळेला छोटे पिल्लू झाले होते ना, तर ते अशा म्हणजे दोन पिल्लं झाले होते, एक तिच्यासारखंच होतं आणि एक ब्लॅक कलरचं होतं. पण का कुणास ठाऊक ज्या पिंजऱ्यामध्ये आम्ही ठेवलेलं होतं ना, त्या पिंजऱ्यामधनं जे ते ते पिंजऱ्याचं दार पूर्ण तोडून वगैरे हे पिल्लं जे ते कुठल्या प्राण्याने काढले आणि खाऊन घेतले की काय केलं काहीच माहिती नाही. पण एक महिनाभर हे छान होते आणि व्यवस्थित आम्ही पिंजऱ्यामध्ये ठेवलेले होते आणि ते पिल्लं जे ते गायब झाले. तर म्हटलं चला आपण यूट्यूबला आपली ही मेमोरी एक तुमच्यासोबत शेअर करूया. तर ही तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. त्यानंतर आता येऊया आत्ताच्या आपल्या या दिवसामध्ये. तर आज जसं की शुक्रवार आहे, शुक्रवारचं मी तुमच्यासोबत रुटीन शेअर करत आहे. तर मुलांना मी टिफिन का मुलांची टिफिन करायला घेतलेले आहे. तर त्यांना टिफिनला जे ते मी दोडक्याच्या सालीचा पराठा देणार आहे. तर मुलांना जे ते दोडकं दोडक्याची भाजी खायला सांगितली ना तर ते लगेचच नाक मुरडतात, पण त्यांना अशा पद्धतीने तुम्ही दोडक्याच्या सालीचा पराठा करून खाऊ घाला, मस्त चव चव घेऊन घेऊन खातील मुलं. इतके छान ही दोडक्याच्या सालीचे पराठे बनवून रेडी होत्या. तर त्यासाठी मी दोडके धुवून पुसून आणि त्याची साल जी ती काढून घेतली होती आणि कट करून ठेवलेली होती. त्यानंतर पीठ मळून घेतलेले, नॉर्मली आपण जसं पोळीला पीठ मळतो त्या पद्धतीने पीठ मळलं. पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालून थोडंसं दोन चमचे तेलाचं मोहन घातलं, मस्त असं सॉफ्ट पीठ मळून घेतलं आणि ते पीठ जे ते मुरायला ठेवलेलं आहे तोवर जे ते मी इकडं आता जी साल आहे ती आपण एक दोन मिनटं परतून घेणार आहोत. तर मी कढई गरम करायला ठेवली, कढईमध्ये तेल घालून घेतलं, अगदी थोडंसं तेल घालायचे दोन टेबलस्पून, आणि त्यामध्ये आपल्याला अशी अर्धी अर्धी तुकडे केलेली सात आठ मिरच्या मी घातलेल्या आहे, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. एक मिनिटभर हे छान असं तळून घ्यायचे तेलामध्ये, कलर चेंज नाही होऊन द्यायचा, फक्त हलकंसं तळून घ्यायचे. त्यानंतर आपण जी दोडक्याची साल कट करून ठेवलेली होती ना ती घालून घ्यायची. मिनिटभर ती साल ही आपल्याला परतून घ्यायची यामध्ये. आणि कढईमध्येच हे सगळं मिश्रण जे ते एक साईड करायचे. पुन्हा एक चमचाभर तेल घालायचे कढईमध्ये आणि ह्या तेलामध्ये आपल्याला थोडेसे तीळ जे ते छान असे तडतडस तर फुलून घ्यायचे, मस्त भाजून घ्यायचे. आणि त्यातच आपल्याला चवीपूर चवीनुसार गूळ आणि मीठ घालून घ्यायचे आणि हे छान असं थंड होऊन द्यायचे. आणि त्यानंतर आपण हे सगळं मिश्रण मिश्रण जे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची फाईन अशी पेस्ट करून घ्यायची, छान म्हणजे ओबडधोबड अशी पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर आता दहा बारा मिनटं झालेली होती, पीठ छान असं मुरलेलं गेलं होतं मुरल्या गेलं होतं इथे. तर मी आता लगेचच पराठे बनवायला घेतलेले आहे. तर ही जी बेकिंग रॅप मॅट आहे ना यावरच मी बऱ्यापैकी चपात्या पराठे करत असते, तर तीच मॅट मी आथरलेली आहे. आणि ह्या ही मॅट आथरून यावर आपल्याला मस्तपैकी पातळ पातळ हे व्हिडिओत बघताय तुम्ही त्या पद्धतीने जे ते पराठे बनवून घ्यायचे. ज्या पद्धतीने आपण आलू पराठा बनवतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पराठे बनवायचे. पण आलू पराठ्याचं काय होतं, बऱ्यापैकी जे ते पराठा लाटत असताना तो पराठा जो आहे तो फुटला जातो. पण हा प पराठा ना तुम्ही एकदम निश निशंक मनाने एकदम छान असा व्यवस्थित हा पराठा तुम्ही लाटू शकता, कारण की अजिबात हा पराठा फुटत नाही. तुम्ही इथे बघू शकता छान असं मी दोन्ही साईडनी तेल लावून पराठा छान असे भाजून घेतले. दोन तीन पराठे बनवून घेतले मुलांपे मुलांच्या टिफिनसाठीचे. आणि हे बघा मस्त असे टेस्टी हे दोडक्याच्या सालीचे पराठे बनवून रेडी होता. माझे मुलं तर खूप आवडीने अशा प्रकारे केलेले हे पराठे खाता. तर मी दोडक्याच्या सालीचेही पराठे बनवते आणि गिलक्याचे सुद्धा पराठे बनवचे तर बनवते, कांद्याचे सुद्धा पराठे बनवते, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर या पद्धतीने मी पराठे बनवून घेतले, ते एक साईड थंड व्हायला ठेवले. तोवर इकडे पुन्हा कढई गरम करायला ठेवली. कढईमध्ये आपल्याला जिरे, मोहरी, कढीपत्ता छान असं फुलवून घ्यायचे तेल घालून.
तेलाची फोडणी करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा ट्रान्सपरंट होतो छान असा आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घालायची. त्यानंतर अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेले, अर्धा चमचा धना पावडर घातलेली आणि थोडासा चवीपुरता गूळ घातलेला, चवीनुसार मीठ घातले. एक मिनिटभर छान असे परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून टोमॅटो छान अशी यामध्ये स्मॅश होतोवर परतून घ्यायचे आणि त्यानंतर कोथिंबीर घालायची, गाजर घालायचे आणि आपल्याकडे ज्या कुठल्या अजून व्हेजिटेबल्स असेल ना ते घालून मिनिटभर पुन्हा छान असे परतून घ्यायचे. आणि त्यानंतर यामध्ये गरम पाणी घालून एक दोन मिनटं याला छान अशी उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला भाजलेले शेवया जे आहे त्या घालून घ्यायचे. तर इथे आपण मस्त असा शेवयाचा उपमा कसा करायचा ते बघितलं आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि बनवायलाही सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी लागते. तर या पद्धतीने उपमा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. पाच मिनटं छान असा झाकण ठेवून कमी गॅसवर वाफवून घ्यायचं आहे. छान असा उपमा आपला बनवून रेडी होतो. तर या पद्धतीने मी शेवयाचा उपमा बनवून घेतला आणि लगेचच आता मी इथे थोडासा हा थंड झाला की मुलांचे टिफिन पॅक करून घेणार आहे, कारण की मुलांना जे ते स्कूलमध्ये जायचं होतं आणि वेळ होत होता. तर एका याच्यामध्ये मी एका डब्यामध्ये ना छोट्या डब्यामध्ये मी त्यांना पराठे खाण्यासाठी मेयोनीज आणि केचपचं डीप दिलेलं आहे आणि पराठे पेपरमध्ये रॅप करून दिलेले आहे आणि उपमा टिफिनमध्ये ठेवला आहे. तर या पद्धतीने मी मुलांचे टिफिन पॅक करून दिले. त्यानंतर घरी घरी सगळ्यांना जेवण्यासाठी म्हणजे मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी दोडक्याची भाजी, ज्वारीच्या भाकरी आणि चपात्या बनवल्या, चटणी बनवली. आणि आता डायरेक्टली मी त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला इथे भेटते. तर संध्याकाळची वेळ होती, दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि त्यानंतर आता इथे मी कापण्या बनवायला आले होते. तर आषाढचा महिना महिना चालू आहे आणि आषाढमध्ये ना आपण आषाढ तळत असतो, आखाड तळत असतो. आमच्याकडे आखाड तळणं म्हणतात. तर आखाडामध्ये ना आपल्याला ह्या कापण्या बनवायच्या असतात. तर खूप छान अशी ट्रेडिशनल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथे मी चहाचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी गूळ घालून घेतलेला आहे. एक वाटी गुळासाठी आपल्याला एक वाटीच पाणी घ्यायचे आणि छान असं हा गूळ आणि पाणी एकत्र करून घ्यायचे आणि कमी गॅसवर आपल्याला हा गूळ जो आहे तो पाण्यामध्ये फक्त उक असा वितळला जाईल एवढाच येते पाणी गरम करायचं, जास्त गरम करण्याची गरज नाही, उकळी वगैरे येऊन देण्याची गरज नाही. तर पाणी इथे मस्त असं गरमही झालं होतं आणि गूळही छान वितळला गेला होता. तर मी गेला होता तर मी इथे गॅस जो आहे तो बंद केलेला आहे. आणि आता आपल्याला हे पाणी जे आहे ना ते पूर्णपणे थंड होऊन द्यायचे. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला हे कापण्याच्या पिठामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही आहे. तर पाणी तिकडे थंड होते तोवर इकडे मी आता कापण्याचं पीठ मळून घेणार आहे. तर सेम ज्या वाटीने आपण गूळ घेतला ना त्याच वाटीने आपल्याला पीठसुद्धा म मोजून घ्यायचे. तर मी इथे तीन वाट्या पीठ जे ते कापण्या बनवण्यासाठी घेतलेलं आहे. तर तीन वाटी पीठ आणि मला नंतर जे ते थोडंसं अजून कमी वाटलं पीठ, तर त्यामुळे मी तीन वाटी पीठ घेऊन अर्धी वाटी अजून पीठ घेतलेलं होतं. म्हणजे टोटल आपल्याला साडेतीन वाटी जे ते गव्हाचं पीठ घ्यायचे. तर या पद्धतीने मी जी सांगितली त्याच मेजरमेंटने आपल्याला सगळं सामान घ्यायचे, म्हणजे आपल्या कापण्या छान अशा खुसखुशीत बनवून रेडी होत्या, त्या कडक अजिबात होत नाही. त्यानंतर त्याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने मोजून मी पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे मेजरमेंट घ्यायची. तर सगळं आपल्याला ह्या कढईमध्ये घालून घ्यायचे. मी बऱ्यापैकी जे ते कढईमध्ये किंवा टोपामध्ये पीठ मळत असते, तर मी या त्यामुळे ही कढई घेतलेली. त्यानंतर ह्या पिठामध्ये आपल्याला दोन चिमूट मीठ घालून घ्यायचे आणि त्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड घालून घ्यायची घ्यायची आणि अर्धा चमचाच तुम्हाला या ठिकाणी बडीशेपची पावडर घालून घ्यायची. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्येच तुम्ही जे सुंठ पावडर आहे ना ती सुद्धा अर्धा चमचा घालू शकता. मला आवडत नाही त्यामुळे मी घातलेली नाही आहे. त्यानंतर आता हे पीठ आपलं एक साईड करायचे. त्यानंतर एका कढाईमध्ये आपल्याला तीन टेबलस्पून साजूक तूप जे ते गरम करून घ्यायचे, कडकडीत गरम करून घ्यायचे. आणि हे कडकडीत गरम असं साजूक तूप जे ते आपण जे पीठ बन बनवलेलं आहे ना त्यावरती घालून घ्यायचे. चमच्याने छान असं एकदा हे हलवून घ्यायचे आणि त्यानंतर हाताने आपल्याला हे पीठ छान असं एकजीव करायचे आणि पूर्ण पिठाला आपल्याला तूप जे ते छान असं तुपाचं मोहन घालून तूप चोळून घ्यायचे. तर बरोबर ह्या पद्धतीने असा गोळा तयार झाला पाहिजे, मूठ तयार झाली पाहिजे असं आपल्याला हे पीठ छान असं पिठाला तूप लावून घ्यायचे. आणि त्यानंतर यामध्ये गुळचं गुळाचं जे पाणी आपण करून ठेवलेलं होतं ना हे पाणी ह्या पिठामध्ये पूर्ण पाणी घालून घ्यायचे आणि छान असं हे पीठ जे ते आपल्याला मळून घ्यायचे. तर आपण पुरीसाठी जसं पीठ मळतो ना त्या पद्धतीने आपल्याला तितकं कडक असं हे पीठ मळून घ्यायचे. तर मला इथे ना थोडासा प्रॉब्लेम येत होता, कारण की माझ्या हाताला जे ते सर्जरी झालेली त्यामुळे खूप प्रॉब्लेम येत होता. तर पीठ मळायला मला थोडंसं प्रॉब्लेम येत होता. तर त्याच वेळेला मिस्टर आले, तर त्यांनी मला जे ते पीठ मळायला मदत केलेली होती. आणि बऱ्यापैकी ना ते मला पीठ मग पीठ वगैरे मळून द्यायला किंवा काही कडक पालेभा फळभाज्या कट करायच्या असल्या ना तर त्यासाठी ते मला मदत करीत असतात. तर योगायोगाने ते आले होते, तर त्यांनी मला पीठही हे मळून दिलं आणि कापण्याही कट करून दिल्या. तर एखाद्या वेळेला ना ते घरी असले ना तर मला अशा पद्धतीने ते कधीमधी मदत करत असतात. तर त्यांनी मदत केली, खूप मोठी मला ही मदत झालेली होती. तर आता मी ते पीठ मळून घेतलं. पीठ जे ते आपल्याला दहा पंधरा मिनटं जे ते मुरून द्यायचे, म्हणजे त्यात जो रवा आपण घातलेला आहे ना तो छान असा फुलतो आणि आपल्या कापण्या मस्त बनवून रेडी होत्या. एक साईड मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि लगेचच जे ते कापण्या बनवायला घेतलेल्या आहे. तर कापण्यासाठी आपल्याला मीडियम अशी पोळी लाटून घ्यायची आणि ज्या पद्धतीने आपण बेकिंगमध्ये पाव किंवा ब ब्रेड बनवण्यासाठी ते पीठ जे ते कसं टक करतो त्याचा त्या त्याचा गोळा, त्या पद्धतीने आपल्याला याचा एक गोळा काढायचा आहे. तो त्याच पद्धतीने टक करायचा आहे आणि त्या प गोल असा गोळा करून घ्यायचा आहे आणि तो गोळा आपल्याला जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही असा लाटून घ्यायचा आहे आणि त्यावरनं आपल्याला खसखस पेरून घ्यायची आहे आणि बस कापण्यांच्या आकारामध्ये आपल्याला हे कापण्या कट करून घ्यायचे आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर चौकोन आकारमध्ये सुद्धा कट करू शकता, पण मी ट्रेडिशनल पद्धतीने ज्या पद्धतीने केल्या जाते त्याच पद्धतीने ह्या कापण्या इथं बनवत आहे. तर एकदम ट्रेडिशनल अशी रेसिपी आहे आणि गुळापासून कापण्या बनवायला ना थोडीशी अडचण कशी येते की आपण ज्या वेळेला तळायला घेतो ना तर त्यावेळेला ह्या कापण्या ज्या त्या लगेचच अशा जळायला लागतात, कारण की आपण यात गुळ घातलेला आहे. तर त्यासाठीची एक ट्रिक मी आता तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. तर तुम्ही बघितलं इथे मी तेल जे ते कमी गॅसवर गरम करायला ठेवलेलं होतं आणि तोवर मी सगळ्या कापण्या जे ते बनवून घेतल्या. मला कापण्या बनवायला मिस्टरांनी सुद्धा मदत केली. तर आपल्याला तेल ना जास्त गरम होऊन नाही द्यायचे, हलकंसं तेल गरम झालं की ते लगेचच त्यामध्ये आपल्याला कापण्या जे ते तळायला टाकायच्या आहे आणि ना गॅसची फ्लेम पूर्ण लो ठेवायची आहे. शक्य झालं तर तुम्ही आपला गॅसचा जो छोटा बर्नर असतो ना त्या बर्नरवरच या कापण्या ज्या आहेत ते तळायच्या आणि मंद गॅसवर तळायच्या आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही कापण्या तळल्या ना तर त्या मस्त अशा खुसखुशीतही होत्या, कच्च्याही राहत नाही आणि मस्त अशा बनवून रेडी होत्या, जळतसुद्धा नाही. तर ही एक टिप मी तुमच्यासोबत शेअर केली, तुम्ही नक्की ही ट्रिक जे ते यूज करा. त्यानंतर यांना माहिती नव्हतं तर मी यांना नकळतच जे ते व्हिडिओ चालू करून दिला आणि हे यांच्या यांच्या नादातच जे ते मला मदत करत होते. तर हे बघा या पद्धतीने नवरा जर सोडला ना आपल्यांना कोणी कामं येत नसतं. त्यांना कळालं की हिचा हात दुखतोय आणि ही हे काम करते, तर पटकन म्हणजे ते ऑफिसमधनं आलेच होते, फक्त हात धुतले आणि लगेचच मला इथे मदत करायला लागले ते. तर त्यांनी ना मला स्टँड मिक्सर घेण्याची परमिशन दिलेली नाही असं नाही, पण ऑनलाईनला ना स्टँड मिक्सर मला ज्या कंपनीचं घ्यायचं आहे ना ते आउट ऑफ स्टॉक दाखवतं आहे, त्यामुळे मी अजून जे ते थांबलेली नाही. तर मी स्टँड मिक्सर घेणार आहे फक्त आणि फक्त पीठ मळण्यासाठी, कारण की माझा कामाचा हात जो आहे तो डावा हात आहे, डाव्या हाताने मी काम करते आणि नेमकं त्याच हाताची माझी सर्जरी झालेली आहे. अंगठ्याजवळ मला खूप मोठा मोठा कट बसलेला होता, कट झालेलं होतं, तर त्यामुळे तिथे टाके वगैरे टाकायला लागले. तर त्या हाताला मला खूप प्रेशर दिलं ना तर माझा हात दुखायला लागतो. तर हे त्यांना चांगलं माहिती आहे. तर त्या त्यांनी बघितलं की हे ही हे काम करते आणि हिचा नंतर हात दुखणार आहे, तर पटकन ते आले आणि मला मदत करू लागले. तर त्यांनी मदत केल्यामुळं पटकन माझं कामही होऊन गेलं. तर आता सगळ्या कापण्या बनवून रेडी झालेल्या आहे. मंद गॅसवर आपल्याला फक्त ह्या कापण्या ज्या ते तळून घ्यायच्या. तर म्हणजे पूर्ण प्रोसेसमध्ये ना आपल्याला फक्त कापण्या तळायलाच जास्त वेळ लागतो, नाही तर कापण्या आपल्या झटकीपट एकदम पंधरा वीस मिनिटातच बनवून रेडी होत्या. तर मस्त अशा कापण्या तळून झालेल्या होत्या. पहिला जे घाणा काढला कापण्यांचा, त्यातलं थो जे ते स्वामींना नैवेद्यासाठी तिथे काढलेले आहे आणि मिस्टर जे ते स्वामींना नैवेद्य दाखवित आहे. आणि आता ह्या पॉईंटला त्यांना कळालं की मी कॅमेरा ऑन केलेला आहे, तर लगेचच ते सावरून बसायला लागले आणि स्वामींना नैवेद्य दाखवला त्यांनी. आणि त्यानंतर आमची जी आमच्या शेतामध्ये जी आमची ओरंडाई माता आहे ना, त्यांनाही ते नैवेद्य दाखवायसाठी घेऊन गेले, कारण की मी माझ्या नाईट ड्रेसवर होते, मी जाऊ शकत नव्हते. तर ते मला म्हणजे या पद्धतीने छोट्या छोट्या ज्या मदती लागतात ना, तर ते पटकन मला करू लागतं. आणि काय होतं ना, जसं जसं आपलं वय वाढत चालतं ना, तसं तसं तस तसं तसं आपोआपच आपल्यामध्ये आणि मिस्टरांमध्ये सुद्धा जे ते मॅच्युरिटी यायला लागते. मॅच्युरिटी यायला लागली की आपोआपच कळायला लागतं की नाही, हिला इथं मदत आहे, यांना इथं मदत आहे. तर एकमेकासाठी आपो आपोआपच आपण अशी कामं करायला लागतो. तर यांना बरोबर कळून गेलं होतं, तर यांनी मला ह्या दोन तीन कामांची मदत केली आणि खूप म्हणजे मला बरं वाटलं त्यांनी हे कामं करून घेतले. तर तर ते जो जोवर वरंडाईला नैवेद्य दाखवून येत आहे तोवर मी पूर्ण कापण्या तळून घेतल्या. आणि हे बघा, मस्त अशा टेस्टी आणि खुसखुशीत अशा आपल्या ह्या कापण्या बनवून रेडी झालेल्या आहे. आणि फायनली आता अजून आठ दिवस आहे आषाढ संपवायला संपायला आणि मी त्याच्या आतातच जे ते ह्या कापण्या बनवून घेतल्या. आणि ही रेसिपी जी ती मिस्टरांना प्रचंड ह्या कापण्या आवडतात, त्यांच्या खूप आवडीच्या आहे. तर त्यामुळं त्यांनी मदतही केली आणि मलाही बरं वाटलं आणि मलाही छान वाटलं की मी ही केलेली रेसिपी त्यांना खरंच खूप आवडली. मस्त अशा खुसखुशीत या पद्धतीने आपण जर कापण्या बनवल्या ना तर बनवून रेडी होत्या. तर मैत्रिणींनो हो मैत्रिणींनो असा होता आपला आजचा व्लॉग. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. पहिल्यांदाच जर तुम्ही आपलं चॅनल बघत असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपले मागचे व्हिडिओही बघा. आणि रोजचे रोज आपले व्हिडिओ जे ते तीन वाजता येत असतात, ते व्हिडिओही बघत चला. मी खूप छान असे माहितीपूर्ण आणि नाविन्यपूर्ण आपले असे व्लॉग असतात, खूप छान छान अशा रेसिपीज असतात. तर नक्की आपलं चॅनल जे ते सबस्क्राईब करा आणि एक लाईक देऊन मोटिवेट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.